तर बातमी ती म्हणजे खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव सहकारी पतसंस्थेच्या सभासदांच्या ठेवी अडचणीत आल्या असून हा आकडा अंदाजे 4.5 कोटींच्या घरात जातोय. आपल्या ठेवीची रक्कम परत मिळत नाही म्हणून सर्वप्रथम 5 सप्टेंबर रोजी. आणि आता महत्त्वाची बातमी ती म्हणजे भरणे येथील शामराव सहकारी पतसंस्थेच्या सभासदांच्या ठेवी अडचणीत आल्या. हा आकडा अंदाजे 4.5 कोटींच्या घरात जातोय. आपल्या ठेवीची रक्कम परत मिळत नाही म्हणून सर्वप्रथम 5 सप्टेंबर 2024 रोजी येथील सहाय्यक निबंधकांकडे या पतसंस्थेची तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेड यांच्याकडे तक्रारीचा ओघ वाढतच चालला. त्यानंतर मात्र सहाय्यक निबंधकांनी शामराव सहकारी पतसंस्थेच्या विरोधात कारवाईची प्रतिक्रिया सुरू केली. तर या तक्रारीच्या अनुषंगाने 12 नोव्हेंबर 2024च्या दुपारी 3 वाजता जिल्हा उपनिबंधक रत्नागिरी कार्यालयात संस्थेच्या अडचणीबाबत बैठक पार पडली. त्यानंतर 13 नोव्हेंबर 2024 रोजी शासकीय लेखापरीक्षकाची नियुक्ती करण्यात यावी असं देखील ठरवण्यात आलं. त्याप्रमाणे या पतपेढीच्या लेखापरीक्षणासाठी रत्नागिरी येथील ब वर्ग शासकीय लेखापरीक्षकाची नेमणूक करण्यात आली. मात्र अद्याप लेखापरीक्षण काही झालेलं नसल्याने नेमके किती ठेवीदार आर्थिक अडचणीत आहेत हे काही कळू शकलं नाहीये. तरी सुमारे 4.5 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याबाबतची बाब पुढे आली आहे. या संदर्भात सहाय्यक निबंधक सुनील मोरे यांनी काय माहिती दिली आहे ती एकदा पाहूयात.
खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेच्या ठेवीदारांबाबत काही प्रश्न निर्माण झाले. त्या अनुषंगाने 5 सप्टेंबर 2024 रोजी दोन ठेवीदारांच्या तक्रारी आल्याकारणाने संस्थेवर तातडीने कारवाई करून संस्था संचालक, अधिकारी, कर्मचारी, ठेवीदार यांची मीटिंग घेऊन त्या सर्वांना ज्यांच्या ज्यांच्या ठेवी देणं आहे किंवा त्या ठेवीबाबत ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांना एक महिन्याच्या आत त्यांच्या ठेवी देण्याचं आदेशित केलं होतं. त्याच्यात तितकीशी सुधारणा न दिसल्याने आणि दिवसेंदिवस ठेवीदारांच्या वाढत्या तक्रारी पाहता संस्थेवर त्रयस्थ शासकीय लेखापरीक्षक जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत त्यांची नियुक्ती करून त्यांच्यामार्फत संस्थेचं लेखापरीक्षणाचं काम चालू आहे. संस्थेचं लेखापरीक्षणाचं काम चालू असताना त्यांना काही मागील व्यवहारात पाहणं आवश्यक राहिल्यामुळे ऑडिटला थोडा वेळ होत आहे. मात्र त्या ऑडिट रिपोर्टच्या अनुषंगाने वस्तुस्थिती लक्षात आल्यानंतर पुढील फौजदारी, दिवाणी आणि सहकारी संस्था महाराष्ट्र अधिनियम 1960च्या कलमनुसार योग्य ती कारवाई करण्याचं तजवीज जोरात चालू आहे.
कारवाई केलेली आहे. काय?
संस्थेच्या ठेवीदारांच्या सभासदांच्या हिताच्या प्रिकॉशन म्हणून, फर्स्ट एड म्हणून 5/9/2024ला आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पाहता तातडीने 18/9/2024लाच सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी संस्थेचे यांच्या सर्व प्रकारच्या स्थावरबाबत सर्व यंत्रणांना आवश्यक तो पत्रव्यवहार करून त्यांच्या हस्तांतरण, गहाण, दान, लीज, बक्षिशीबाबत कोणत्याही प्रकारचा व्यवहार करण्यात येऊ नये अशी लेखी सूचना दिलेली आहे आणि संबंधितांना तशा लेखी नोटिसा दिलेल्या आहेत.